रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डोंबिवली दावडी परिसरात भीषण पाणी टंचाई, नागरिकांचे एमआयडीसी कार्यालयावर आंदोलन. डोंबिवली जवळील दावडी परिसरात गेल्या काही दिवसापासून तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून नागरिकांचे हाल होत आहेत. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर नागरिकांनी एमआयडीसी कार्यालयावर धडक मोर्चा काढला.
पाण्याच्या अभावामुळे महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. महिला नागरिकांनी संताप व्यक्त करत कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलं. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याची शक्यता ओळखून एमआयडीसी अधिकाऱ्यांनी कार्यालयाची दारे बंद केली. नागरिकांनी तात्काळ टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याची मागणी केली असून पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन आंदोलनकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र समस्या निकाली लागेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा नागरिकांनी दिला.